आणि आता एक नजर टाकणार आहोत आज दिवसभरातल्या तीन मोठ्या बातम्यांवरती. पहिली मोठी बातमी Ladki Bahin योजनेसंदर्भातली. समाज कल्याण विभागाचा 6765 कोटी रुपयांचा निधी गेला कुठे असा प्रश्न विचारला जातोय. राज्य सरकारनं हा निधी 2 महिन्यात मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजना, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना आणि घरकुल योजनेसाठी वळवण्यात आल्याचा आरोप आहे. तर दुसरी मोठी बातमी पुण्यात नाही, गेल्या 5 महिन्यात 21 पुणेकर डिजिटल अरेस्टला बळी पडलेत. सायबर गुन्हेगारांनी त्यांच्याकडनं तब्बल 9 कोटी 21 लाख रुपयांची रक्कम उकळली आहे. आणि तिसरी मोठी महत्त्वाची बातमी सोलापुरातनं, मोबाईल फोन, ईमेल आणि अगदी UPI ॲप्सद्वारे पुण्यामध्ये लोकांचे पैसे लुटण्यात आलेत. मात्र मोठी बातमी आता सोलापुरातनं, ती म्हणजे सोलापूर गोवा विमान सेवा ही आजपासून सुरू होतीये आणि त्यामुळे विमान सेवेच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यांच्यासह मंत्री, इतर खासदार, आमदार उपस्थित राहणार आहेत आणि तब्बल 13 वर्षानंतर ही विमान सेवा सुरू होतीये. आणि आता प्रत्येक बातमी सविस्तर पाहणार आहोत. समाज कल्याण विभागाचा अतिरिक्त निधी इतर योजनांसाठी वळवल्याची चर्चा आहे. त्या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जुई जाधव.
योजना ठरली राज्य सरकारसाठी. विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना बहुमत मिळालं एका या योजनेवर. मात्र या योजनेसाठी आता निधी अपुरा पडू लागल्याने अन्य जे विभाग आहेत त्या विभागातून पैसे वळवण्याचा प्रकार घडू लागला. आधी समाज कल्याण विभाग, त्यानंतर आदिवासी विभाग आणि आता पुन्हा समाज कल्याण विभाग. या विभागातले अतिरिक्त जे पैसे आहेत, जी तरतूद केली गेली होती त्यांच्यासाठी अधिवेशनामध्ये ते पैसे वळवण्यात आले आहेत मुख्यमंत्र्यांच्या या योजनेसाठी. योजना कुठल्या आहेत जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्री Ladki Bahin योजना आहे, त्यासोबतच घरकुल योजना आहे आणि मोफत वीज बिल जी आहे ती देखील एक योजना आहे. त्यामुळे या योजनेसाठी ही अतिरिक्त तरतूद जी आहे पैशांची ती वळवण देण्यात आलं आहे. खरं तर समाज कल्याण विभागामधून जेव्हा पैसे वळवण्यात आले तेव्हा मंत्री संजय शिरसाट यांनी नाराजी देखील व्यक्त केली होती. मात्र अजित पवारांनी त्यावेळेला हे सगळं प्रकरण हाताळलं आणि त्यानंतर संजय शिरसाट हे गप्प झाले. मात्र आता पुन्हा एकदा अतिरिक्त निधी वळवण्यात आला आहे या तीन योजनेसाठी. त्यामुळे जे स्पष्टीकरण देण्यात आलं आहे आणि काल देखील जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माध्यमांशी बोलत होते तेव्हा देखील त्यांनी हेच सांगितलं की छुपी तरतूद असू शकते की एखाद्या योजनेसाठी आम्ही दुसऱ्या विभागाचे पैसे वळवतोय, ही अशी तरतूद केली गेली आहे आणि त्या तरतुदी अंतर्गतच आम्ही समाज कल्याण विभागाचे जे पैसे आहेत, जो निधी दिला जातो तोच निधी या इतर योजनांसाठी वळवला जातोय. त्यामुळे जे गेम चेंजिंग योजना ठरल्या राज्य सरकारसाठी त्यांनाच निधी अपुरा पडतोय आणि त्यामुळे ज्या इतर योजना आहेत, जे इतर विभाग आहेत त्यांच्यातून पैसे वळवले जात आहेत. मात्र दुसरीकडे हे देखील स्पष्ट केलं जात आहे की ज्या इतर जे विभाग आहेत त्यांना आम्ही कुठेही कमी पडू देणार नाही. केंद्र देखील त्यांना तितकीच मदत करत आहे. त्यामुळे राज्य सरकारला आर्थिकदृष्ट्या कुठलंही नुकसान नाही आहे, योजना कुठल्याही बंद होणार नाहीत. भलेही त्या छुप्या निकषानुसार आम्ही जे इतर विभागातले पैसे आहेत ते अंतर्गतरित्या वळवू, मात्र निधी हा कमी पडू देणार नाही. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी जुई.